लोकांच्या समस्या ह्या सातत्यानं आपण मांडत गेल्यामुळं बऱ्याच ठिकाणी त्या लोकांना <clears throat> ज्या अडचणी आहेत त्यामध्ये न्याय मिळालेला आपल्याला दिसून येतो. समाजामध्ये काम करत असताना, पत्रकारिता करीत असताना आपल्याला सातत्यानं प्रत्येक प्रसंगाला, प्रत्येक अनुभवाला सामोरे जावं लागतं. मग त्यात काय चांगले वाईट अनुभव आपल्या त्या <clears throat> पत्रकारितेमध्ये आपल्याला आलो आले असतील, परंतु माझी एक आपल्याला एक प्रामाणिक इच्छा आहे किंवा विनंती आहे, आपण समाजाच्या प्रश्नावर आवाज हा उठवलाच पाहिजे. मग तो कोण कुठल्या पार्टीच्या विरोधात असू दे, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात, तिथं चुकतंय तिथं तिचा दोष दाखवण्याचं काम निश्चितपणे आपण केलं पाहिजे. आणि त्यासाठी आपली पत्रकारिता असली पाहिजे, आपलं लेखन असलं पाहिजे. आणि समाजाचे प्रश्न ज्या एवढ्या नेटानं किंवा जेवढ्या तीव्रतेनं आपण मांडाल तेवढंही त्या तीव्रतेनं शासन किंवा पदाधिकारी ते दखल घेतले आहेत. मी म्हणतो शंभर टक्के नाही किंवा एक पाच दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के हे प्रश्न सुटत जातात आणि शासनावर आणि प्रशासनावर आपला दबाव रा दिसून येतो. अशा पद्धतीचं कामकाज आपल्याकडं व्हावं. आणि वास्तविक पाहता <clears throat> आज आपण सर्वजण आलात त्याबद्दल पुन्हा आपणा सर्वांना एकदा शुभेच्छा देतो. आदरणीय साहेबांनी जी शिकवण घालून दिलेली, ज्या वाटेनं आपल्याला समाजसेवेचं व्रत दिलेलं आहे, ज्या वाटेनं साहेबांनी आम्हाला जी वाट दाखवलेली आहे त्या वाटेनं, त्या विचारानं आम्ही सर्वजण चालत आहोत. बाळासाहेब विश्वजित कदम सुद्धा त्याच पद्धतीनं काम करत, म्हणजे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत जो उपेक्षित घटक आहे त्याला सुद्धा बरोबर घेऊन जाण्याची जी दिशा साहेबांनी दिलेली आहे त्या मा वाटेनं आम्ही निघालेलो आहे. आणि आणि आपण आम्ही राजकारण करीत जरी असलो तरी आम्ही राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्त्व देतो. आणि आम्ही राजकारण करताना कोणताही द्वेष, मत्सर हा आमच्या मनामध्ये नसतो किंवा व्यक्तिदोष आम्ही करत नाही. ज्या त्यावेळी इलेक्शनच्या वेळी इलेक्शन दहा पंधरा दिवस असतं त्यावेळी इलेक्शन आपापल्या पक्षाचं काम करायचं, आपले विचार मांडायचे आणि इलेक्शन झाले की सगळेजण आपण सगळ्यांना बरोबर घेऊन लोकांची कामं झाली पाहिजेत हा आमचा दृष्टिकोन नेहमीच राहणार आहे. आणि साहेबांनी तसं आम्हाला शिकवण दिलेली आहे, त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आज इथं आपण आलात, एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना फुल, आता फुल नाहीच म्हणा, हाय आहे पाकळी म्हणा, एक फुल तर देतो. आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमच्या कुटुंबाच्या वतीनं एक छोटीशी भेट देतो. ती भेट म्हणजे काय आणलं आपण?